नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. परभणीत संविधान प्रतिकृतीची झालेली विटंबना व सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेला संशयास्पद मृत्यू याच्या निषेधार्थ दारव्हा बंदची हाक. आज दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी दारव्हा शहरातील संविधान प्रेमींनी दारव्हा बंदची हाक दिली. सर्वप्रथम शहरातील आंबेडकर अनुयायी यांनी अंबिकानगर स्थित विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला व सर्व अनुयायी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मुख्य रस्त्याने जात व्यापाऱ्यांना बंदचे आवाहन केले. शहरातील व्यापाऱ्यांनी सुद्धा या बंदला संमिश्र प्रतिसाद दिला. दरम्यान अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा सुद्धा निषेध नोंदविण्यात आला. संपूर्ण मोर्चा SDO कार्यालयावर गेला आणि तेथे SDOला निवेदन देण्यात आले. निषेध मोर्चामध्ये शहरातील आणि आजूबाजूच्या परिसरातील हजारो स्त्री पुरुष एकत्र आले होते.
अमित शाह मुर्दाबाद! अमित शाह मुर्दाबाद! मनुस्मृती मुर्दाबाद! भारतीय संविधान जिंदाबाद! एकच साहेब! जब तक सूरज चांद रहेगा, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के, शहीद वीर बिरसा मुंडा के, महात्मा ज्योतिबा फुले के। अरे जोर से बोलो, ताकत से बोलो।
मी पांडुरंग उदेभान मेश्राम, राहणार दारव्हा. आजचे हे मोर्चाचं आयोजन आहे. सर्व आंबेडकर प्रेमी आणि संविधानवादी हे लोकाच्या वतीने आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि सर्व समाजातील सर्व घटक, थोर पुरुष, आबालवृद्ध सर्व यामध्ये सहभागी झालेले आहे आणि अमित शहाच्या वक्तव्याचा, संसदेतील अमित शहाच्या वक्तव्याचा आज निषेध केला आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना अमानुष मारहाण झाली कोठडीत, त्याचा निषेध व्यक्त करण्यात आज व्यक्त केला आणि निवेदनाद्वारे या SDOच्या माध्यमातून सरकारला निवेदन पोहोचावं आणि आपल्या भावना कळवाव्या यासाठी त्यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे आणि निवेदन त्यांनी आज स्वीकारलं आहे.